भ्रष्टाचाराला खतपाणी घालनाऱ्या अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करावी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेल्या संघटनेकडे लातूर जिल्हाधिकारी यांचे दुर्लक्ष. लातूर लातूर जिल्हाधिकारी कार्यालय समोर अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल वसंतराव सूर्यवंशी यांचे आमरण उपोषणाला दोन दिवस उलटले तरी सुद्धा अधिकारी यांचे लोकशाही मार्गाने बसलेल्या आंदोलनाकडे कानाडोळा करत असतानाचे पाहावयास मिळते आहे. लातूर जिल्ह्यातील विविध आस्थापनेत झालेली अनियमितता व भ्रष्टाचाराच्या बोगस कामाची चौकशी करून संबंधित दोषी अधिकारावर दंडात्मक कारवाई आणि यांना सेवेतून कायम निलंबित करावे म्हणून आमरण उपोषण गेल्या दोन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावली जात असल्याने नाराजीचा सूर सर्वत्र उमटत आहे. मौजे खंडापूर तालुका जिल्हा लातूर येथील जमीन गट नंबर एकशे पासष्ट मधील नियम बहाने तुकडे पाडले प्लॉटच्या भूखंड बेकायदेशीरपणे ग्रामपंचायत कार्यालय खंडापूर तालुका जिल्हा लातूर येथील गावठाण आदीत दाखवून अभिलेखा नोंद घेतली आहे. या नोंदीची सखोल चौकशी करून चौकशी अंतिम संबंधित ग्रामविकास अधिकारी तलाठी मंडळ अधिकारी सह दुय्यम निबंधक एक व दोन जबाबदार अधिकारी यांच्या मालमत्तेची चौकशी व्हावी म्हणून व यांच्या नातेवाईकांच्या मालमत्तेची चौकशी आणि ते यांच्यावर कडक शासन करण्यात यावे. लातूर जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये अनेक लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत. यांना बांधकाम विभाग यांना आशीर्वाद दिलेला आहे. हे केव्हा काढणार याकडे काही शासकीय अधिकारी डोळेझाक केलेले दिसून येत आहेत. याला कोणाचा आशीर्वाद आहे याच्या चर्चा सुद्धा लातूरमध्ये दबक्या आवाजात होत आहेत. शासकीय कार्यालयामध्ये दलालाशिवाय अधिकारी दिसतच नाही असे वारंवार संघटनेच्या वतीने वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रारी देऊन सुद्धा कारवाई का होत नाही? याचं कारण म्हणजे भ्रष्टाचारांचा अड्डा झाल्याचे दिसून येत आहेत. यावर काही राजकीय पक्षाचे दबाव तंत्र वापरून अधिकाऱ्याला भ्रष्टाचार्यांच्या साखळीत ओवले जाते आहे का असे दिसून येत आहे. काशीलिंगेश्वर ग्रामपंचायतमध्ये कामाची चौकशी करून दोषी आढळल्यावर यांच्यावर फौजदारी करावे. सहदुय्यम निबंधक कार्यालय एक व दोन या कार्यालयामध्ये मागील सहा महिन्यापासूनचे कामाची वरिष्ठ पातळीवर चौकशी करण्यात यावे व चौकशी दरम्यान दोषी आढळल्यावर त्यांच्यावर सुद्धा फौजदारी गुन्हे दाखल करावे. जिल्हा परिषद व शासकीय प्रांगणामध्ये अवैधरित्या अतिक्रमण केलेले ते तात्काळ काढण्यात यावे. अशा विविध प्रमुख मागण्यासाठी अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेचे आमरण उपोषण सुरू आहे. याला पूर्णतः आळा बसण्यासाठी विशाल भाऊ सूर्यवंशी मागील दोन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. तरी अद्याप कोणतेही अधिकारी संघटनेकडे फिरकले नसल्याचे संस्थापक अध्यक्ष विशाल भाऊ सूर्यवंशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.